आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्या राजकीय पक्षांचं योगदान आहे किंवा महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काही सामाजिक संघटनांचं त्यांच्या परीने जे योगदान आहे, तर त्या राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये आणि सामाजिक संघटनांच्या संदर्भामध्ये आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवून आपण त्या संदर्भामध्ये चर्चा करत असतो. कारण या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आणि तमाम जनतेच्या प्रश्नावर ज्यांनी काही भूमिका घेऊन आपलं कार्य केलेलं आहे असे जे राजकीय पक्ष आहेत, तर त्या राजकीय पक्षांच्या जे राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये काँग्रेस आणि आत्ता सध्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा ज्या संघटना आहेत त्यांचं कार्य आता त्यांच्या परीने ते महाराष्ट्रामध्ये त्यांचा पक्ष चालवत आहेत आणि त्यांच्या ते भूमिका सातत्याने मांडतात आणि निवडणुकीला सामोरं जाऊन ते आपले आमदार खासदार निवडून आणतात. परंतु या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय पक्ष जे निर्माण झाले आणि त्यांनी त्या त्या कालखंडामध्ये चांगल्या भूमिका त्या मांडलेल्या आहेत लोकांच्या प्रश्नावर आणि अशा राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये आपण वेगवेगळ्या व्हिडिओतून बोलत असतो. तेव्हा मी आज एका महत्त्वपूर्ण राजकीय पक्षाच्या संदर्भामध्ये बोलणार आहे. तरी कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व या व्हिडिओ लाईक करा व सबस्क्राईब करा. बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि चौफेर त्यांच्या काम कामगिरी जी आहे ती अत्यंत उत्तुंग आहे आणि या संदर्भामध्ये आपल्याला संपूर्ण जगामध्ये बाबासाहेबांचं नाव आहे. परंतु आज आपण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वप्रथम पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला होता आणि या स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेबांनी निवडणुका लढवल्या होत्या आणि त्या कालखंडामध्ये काही आमदार, काही नगरसेवक ते निवडून आले होते. परंतु पुढे एकोणीसशे बेचाळीस सालामध्ये ज्या वेळेला इंग्लंडचे जे व्हाईसराय, कारण त्यावेळेला आपण पारतंत्र्यात होतो, ब्रिटिशांचं राज्य होतं आणि त्यावेळेला महाराष्ट्रा महाराष्ट्र आणि भारतभर जे स्वातंत्र्याचे लढे चालू होते चालू होते आणि त्याचप्रमाणे सामाजिक आणि जे मागास लोक आहेत, जे अस्पृश्य आहेत आणि सर्वहारा वर्ग आहेत, वंचित वर्ग आहेत, याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकर ते लढत होते. तेव्हा या महाराष्ट्रामधील किंवा भारतामधील ज्या मागासवर्गीय जाती आहेत, म्हणजे अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जाती आहेत, त्या सर्व जातींना सवलती मिळाल्या पाहिजेत, त्या सर्व जातींना शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या सर्व अस्पृश्य जाती किंवा मागासवर्गीय जाती म्हणजे शेड्यूल कास्ट जे आहेत त्या सर्व जाती धर्माच्या शेड्यूल कास्ट लोकांसाठी त्यावेळच्या ब्रिटिश सरकारचे इथे जे गव्हर्नर होते त्यांनी काही रो योजना राबवायच्या. म्हणून बाबासाहेबांना असं वाटलं की आपल्याला या सगळं मागासवर्गीय जातींच्या सवलती मिळवण्यासाठी, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न, नोकरीचा प्रश्न, या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी आपल्याला त्या नावाने एक संघटना काढली पाहिजे, राजकीय पक्ष काढला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन या नावाचा पक्ष एकोणीसशे बेचाळीस सालामध्ये काढला. म्हणजे बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये दोन प्रकारचे राजकीय पक्ष काढले. पहिला स्वतंत्र मजूर पक्ष आणि नंतर शेड्यूल कास्ट फेडरेशन. या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून देखील बाबासाहेबांनी निवडणुका लढवल्या. बाबासाहेब स्वतः शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीने उभे राहिले होते आणि त्या काळामध्ये अनेक आमदार, नगरसेवक आणि खासदार देखील निवडून आले होते. परंतु पुढे बाबासाहेबांना जे घटना समितीचे जे बाबासाहेब प्रमुख होते आणि संपूर्ण जबाबदारी बाबासाहेबांना घटना लिहिण्याच्या संदर्भामध्ये आली आणि त्याच दरम्यान बाबासाहेब बुद्ध बुद्ध अँड धम्म हा ग्रंथ देखील लि लिहित होते. त्याच्यामुळे बाबासाहेबांना या राजकीय पक्षाकडे लक्ष देण्यास थोडा वेळ लागला, त्यांना वेळ कमी मिळाला आणि भारतीय राज्यघटना लिहिण्यासाठी त्यांचा जास्त वेळ गेला. आणि त्याच काळामध्ये ते बुद्ध बुद्ध अँड धम्म हा ग्रंथ लिह लिहित होते. तेव्हा राजकीय पक्षाच्या संदर्भामध्ये त्या राजकीय पक्षाच्या वाढीसाठी त्यांना फारसा वेळ मिळाला नाही. परंतु या स्वतंत्र मजूर पक्ष आणि शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाला मोठ्या प्रमाणात यश मिळालं नाही.
सर्व समाजाचे लोक मतं देत नाहीत आणि हे पाहून बाबासाहेब थोडे व्यथित झाले होते. आणि बाबासाहेबांच्या मनात असा विचार आला होता की आपण सर्वांना घेऊन म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांची मतं आपल्या उमेदवाराला मिळाली पाहिजेत आणि एक मोठा विरोधी पक्ष म्हणून एक बनवायचा, असं बाबासाहेबांच्या एक संकल्पना होती. आणि बाबासाहेबांनी त्यावेळेला भारतामधील जे नामांकित लोक आहेत का जे अस्पृश्यांच्या संदर्भामध्ये, मागासवर्गीयांच्या संदर्भामध्ये आणि सर्व हरा वर्गाच्या संदर्भामध्ये त्यांना जिव्हाळा आहे, अशा मंडळींशी, मोठ्या मोठ्या नेत्यांशी बाबासाहेबांनी पत्रव्यवहार केला होता. आणि बाबासाहेब त्या त्यांच्या संदर्भात त्यांच्याबरोबर बाबासाहेब काही अंशी बोलले देखील होते. तेव्हा या ठिकाणी ते त्यावेळेला राम मनोहर लोहिया, महाराष्ट्रामध्ये एस एम जोशी अशा दिग्गज मंडळींना बाबासाहेबांनी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे किंवा नानासाहेब गोरे किंवा महाराष्ट्रामधील जे पुरोगामी लोक मंडळी आहेत, मोठे नेते त्या काळातले, त्यांच्याबरोबर एक चर्चा करून बाबासाहेबांना मोठा एक विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेसच्या समोर एक मोठा विरोधी पक्ष त्यांना स्थापन करायचा होता. आणि बाबासाहेबांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशी संकल्पना बाबासाहेबांनी मांडली होती. तशा पद्धतीने बाबासाहेबांनी एक मोठा प्रबंध लिहिला होता की या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे ध्येय धोरणं काय असतील आणि सर्व समाजाच्या उन्नतीसाठी असे ध्येय धोरणं बाबासाहेबांनी बनवली होती. आणि तशा प्रकारचा त्यांनी एक निबंध म्हणजे त्यांनी असं लिखाण लिहून ठेवलं होतं, त्यालाच म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खुले पत्र. रिपब्लिकन पक्षाच्या संदर्भात बाबासाहेबांनी संकल्पना मांडली होती आणि त्याला म्हणतात एक रिपब्लिकन पक्षाचं खुल बाबासाहेबांचे खुले पत्र. आणि ते doctor Ram Ram Manohar Lohia, S M Joshi, Prabodhankar Thackeray, Acharya Atre, Nanasaheb Gore, Madhu Dandavate, Madhu Limaye अशा जी मंडळी आहेत त्यांच्या त्या सर्वांना एकत्र घेऊन बाबासाहेबांना एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष स्थापन करायचा होता. परंतु आप दुर्दैवाने बाबासाहेबांचा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन सालात बाबासाहेबांचं जे महापरिनिर्वाण झालं आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या हयातीमध्ये रिपब्लिकन पक्ष स्थापन करता आलेला नाही. Republican part Republican Party of India बाबासाहेबांच्या महापरिवाराच्या नंतर झालेला आहे. बाबासाहेबांचे जे अनुयायी होते म्हणजे तामिळनाडूमधून एन शिवराज, महाराष्ट्रामध्ये Dadasaheb Rupawote, barrister Khobragade, B C Kamble, Dadasaheb Rupawote, N M Kamble, Awale, Panna Rajbhoj असे जे बाबासाहेबांचे जे सहकारी होते त्यांना त्या सगळ्या मंडळींनी बाबासाहेबांच्या महापरिवाराच्या नंतर बाबासाहेबांचे सगळे अनुयायी एकत्र येऊन नागपूर मुक्कामी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना झालेली आहे तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी.
म्हणजे बाबा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही संकल्पना बाबासाहेबांचीच आहे, परंतु त्याची खऱ्या अर्थाने स्थापना झाली तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी नागपूर मुक्कामी. आणि त्यावेळेला त्या पक्षाचे पहिले अध्यक्ष म्हणून एन शिवराज, ते तमिळनाडू म्हणजे त्यावेळचा मद्रास या या ठिकाणून शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीने खासदार म्हणून निवडून देखील आले होते. ते एन शिवराज यांचे अध्यक्ष म्हणून आणि मग त्यावेळेला दिग्गज नव्हते barrister Rajabhau Khobragade, R D Bhandare, Dadasaheb Rupote, B C Kamble, Rasu Gavai आणि असे असे सगळे बाबासाहेबांचे दिग्गज नेते एकत्र बसून त्यांनी नागपूर मका मुक्कामी रिपब्लिकन पक्षाची स्थापना केलेली आहे. पुढे मग या रिपब्लिकन पक्षाच्या दोन तीन वर्षामध्येच या रिपब्लिकन पक्षाची फाटाफूट होण्याला सुरुवात झाली आणि मग नेत्यांचं आपसामध्ये जे मतभेद झाले, निवडणुका कुणाच्याबरोबर लढायच्या, कुणाबरोबर युती करायची आणि जसं आपण मागे दलित पॅंथरच्या संदर्भात फाटाफूट झाली तशीच रिपब्लिकन पक्षाची देखील त्या अगोदर असे फाटाफूट झाली. आणि रिपब्लिकन पक्षाचे म्हणजे दादासाहेब गायकवाड आणि बी सी कांबळे यांच्यामध्ये वाद झाला. दादासाहेब गायकवाड हे यशवंतराव चव्हाणचे मित्र आणि एक दादासाहेब गायकवाड यांनी यशवंतराव चव्हाणाबरोबर युती करून काँग्रेसला समर्थन करायचं अशी भूमिका घेतली होती. आणि बी सी कांबळे आणि दादासाहेब रुपवते आणि अशी जी बाकीची मंडळी आहेत त्यांनी त्या गोष्टीला विरोध केला होता आणि दादासाहेब गायकवाड आणि बी सी कांबळे यांच्यामध्ये मतभेद झाला. आणि मग त्यावेळेला बी सी कांबळे यांनी एक दुरुस्त रिपब्लिकन पक्षाची संघटना म्हणून स्थापन केली. म्हणजे दोन गट झाले, त्याला म्हणतात दुरुस्त आणि नादुरुस्त. तेव्हा दोन प्रकारच्या तीन वर्षाच्या अंता अंतरामध्येच या पक्षाची फाटाफूट झालेली आहे. आणि त्यावेळेला ज्यावेळेला पक्ष स्थापन झाला होता त्यावेळेला या पक्षाचं चिन्ह होतं हत्ती. आणि मग पक्षाची नंतर मग बी सी कांबळे, दादासाहेब गायकवाड हे वेगळे झाले, नंतर राजाभाऊ खोब्रागडे वेगळे झाले, त्याच्यानंतर दादा दादासाहेब गायकवाडाच्या नंतर रासू गवई त्या पक्षाचे प्रमुख झाले. मग अशा फाटाफूट झाल्याच्यानंतर पक्षाचं आपलं हत्ती चिन्ह देखील गेलं. आणि पुढे काशीराम साहेब आणि मायावती यांनी जो B S P Bahujan Samaj party जे महाराष्ट्र महारा म्हणजे भारतभर त्यांनी त्यांच्या पक्षाची जी वाढ केली आणि उत्तर प्रदेशमध्ये चार वेळा मायावती मुख्यमंत्री झाल्या, त्या बी एस पी म्हणजे बहुजन समाज पार्टी या पक्षाला बाबासाहेबांचं निशाण म्हणजे हत्ती ते त्या पक्षाला मिळालं आणि ते अजूनही त्याच पक्षाकडे आहे. तर पुढे मग या रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा प्रयत्न झाले. त्याच्यामध्ये म्हणजे भैयासाहेब आंबेडकर स्वतः होते आणि रिपब्लिकन पक्षाच्या अनेक वेळा अन एक एक एकी एकीकरण झालेलं आहे, अनेक वेळा ते फुटलं. परंतु एक एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये चेंबूरमधील काही तरुण मुलं उपोषणाला बसली होती आणि त्यावेळेला त्या उपोषणाच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये एक मोठं उग्र आंदोलन तरुणांनी उभं केलं होतं आणि सर्व नेत्यांना एकत्र आलंच पाहिजे तुम्ही अशा पद्धतीने दबाव आणला आणि नेत्यांना फिरणं मुश्किल केलं होतं त्यावेळेला त्या तरुण मुलांनी, तरुण कार्यकर्त्यांनी. आणि त्या काळामध्ये देखील पंच्याण्णव सालामध्ये Prakash Ambedkar, Rasu Gavai, B C Kamble, Ramdas Athawale, Raja Dhale, Namdev Dhasal, T M Kamble, Bhaiya Sangare, Avinash Matekar हे सगळे मंडळ एकत्र येऊन एक खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्ष त्यावेळेला पुन्हा एकत्र आला आणि त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष पुन्हा त्यावेळेला ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या त्या निवडणुकीमध्ये हा रिपब्लिकन पक्ष सामोरं गेला. त्यावेळेला अध्यक्षामधून वाद नको म्हणून त्या त्या वेळेला त्यांनी एक आढावा कमिटी स्थापन केली होती. म्हणजे अध्यक्ष मंडळ दहा जणांचं एक अध्यक्ष मंडळ होतं आणि त्यावेळेला ते लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेले आणि त्यावेळेला हे दहा मंडळ जे दहा नेते होते अध्यक्ष मंडळाचे ते सर्व त्या लोकसभेला उभे राहिले. आणखीन काही मोठे नेते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून उभे राहिले आणि आपल्याला त्यावेळेला समाजवादी पार्टी आणि इतर पक्षांबरोबर युती त्यांनी केली होती आणि त्यावेळेला आपल्या त्या रिपब्लिकन पक्षाचे म्हणजे एकत्रित रिपब्लिकन पक्षाचे खासदार निवडून आले नाहीत, परंतु मतं भर मतं भरपूर मिळाली आणि जी टक्केवारी जास्त मिळाल्यामुळे त्यावेळेला निवडणूक आयोगाने रिपब्लिकन पक्षाला मान्यता दिली व रिपब्लिकन पक्षाला उगवता सून उगवता सूर्य ही निशाणी मिळाली. आणि पुढे परत मग ते सरकार पडलं, परत निवडणुका जाहीर झाल्या आणि पुन्हा एकदा लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आणि या म्हणजे त्यावेळेला लोकसभेला पुन्हा आपण त्या काळामध्ये काँग्रेसबरोबर युती केली. माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी देखील त्या युतीला संमती दिल्यामुळे आपले चार उमेदवार लोकसभेला उभे राहिले उगवता सूर्य निशाणी घेऊन. आणि अकोल्यामधून प्रकाश आंबेडकर, अमरावतीमधून रासू गवई, चिमूरमधून प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आणि मुंबई मध्य मुंबईतून रामदास आठवले हे निवडणुकीला उभे राहिले होते. आणि एक एकत्रित रिपब्लिकन पक्ष असल्यामुळे सर्वच नेते प्रकाश आंबेडकरसहित सर्व नेक नेते एकत्र असल्यामुळे आणि काँग्रेसबरोबर युती केली, त्यामुळे त्या लोकसभेला आपले चारही खासदार निवडून आले. उगवता सूर्यनिशाणी आपले चारही खासदार निवडून आले. आणि पुढे मग इतिहास असा आहे की त्यावेळेला मग जे वाजपेयी सरकार आलं होतं आणि वाजपेयी सरकार हा रिपब्लिकन हे जे खासदार होते यांना अठराच महिन्याचा काळ कालखंड मिळाला. आणि मग पुढे तो इतिहास आपल्याला सर्वांना माहिती की वाजपेयी सरकारचं सरकार एका मताने पडलं. ज्या वेळेला वाजपेयी सरकार एका मती मताने पडलं त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे चार खासदार होते आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने या चार खासदारांनी जर वाजपेयींना पाठिंबा दिला असता तर चारही खासदारांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं असतं. परंतु प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, रासू गवई आणि जोगेंद्र गावडे यांनी त्यावेळेला निर्णय घेतला होता की वाजपेयींना समर्थन करायचं नाही आणि एका मताने वाजपेयीचं सरकार पडलं आणि पुढे मग निवडणुका जाहीर झाल्या आणि मग रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर आणि इतरांमध्ये मतभेदाला सुरुवात झाली की रामदास आठवले काँग्रेसबरोबर युती करायची किंवा प्रकाश आंबेडकर म्हणायचे की समाजवादी आणि वेगळ्या पक्षाबरोबर युती करायची आणि पुन्हा एकदा फाटाफूट झाली आणि पक्षाची पुन्हा शकले उडाली आणि पक्षाचं मग उगवता सूर्य ही निशाणी देखील गेली. अशा पद्धतीने या रिपब्लिकन पक्षाची एक शोकांतिका झाली. आणि ज्यावेळेला रिपब्लिकन पक्ष स्थापन झाला होता त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाने म्हणजे दादासाहेब गायकवाड यांच्या माध्यमातून दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भूमिहीनांची चळवळ महाराष्ट्रामध्ये राबवली गेली होती, भारतामध्ये राबवली होती. तर प्रचंड प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रातले जेल भरून गेले होते. एवढं प्रचंड आंदोलन दादासाहेब गायकवाडच्या रूपाने झालं होतं महाराष्ट्रामध्ये आणि त्या काळामध्ये अनेक भूमिहीनांना जमिनी मिळाल्या होत्या. तेव्हा रिपब्लिकन पक्षाचा जो एकत्रितपणाचा जो थोडा जरी काळ असला तरी त्यांनी फार मोठी कार्य या महाराष्ट्रासाठी आणि तमाम जनतेसाठी केलेले होते. तेव्हा अशा पद्धतीचा इतिहास या सगळ्याच छोट्या मोठ्या पक्षांचा आहे. पुढे मग रिपब्लिकन पक्षाची फाटाफूट झाली. मग प मग परत त्या पक्षांच्या फाटानंतर प्रत्येकजण आपापल्या गट चालवायला लागला आणि त्यावेळेला ज्या वेळेला हे ऐक्य झालं त्यावेळेला भारतीय रिपब्लिकन पक्ष म्हणून जो संपूर्ण भारतभर रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली भारतीय भारतीय दलित पॅन्थर भारतीय दलित पॅन्थर जी होती ती त्या ऐक्याच्या काळामध्ये रामदास आठवलेंनी त्या रिपब्लिकन पक्षात विसर्जन केली होती. आणि मग नंतर फाटाफूट झाल्याच्यानंतर रा रामदास आठवलेंनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचंच काम चालू ठेवलं आणि आज त्या रिपब्लिकन पार्टीचा एक मेंबर म्हणजे रामदास आठवलेच्या रूपाने आज दिल्लीच्या केंद्रीय सरकारमध्ये एक राज्यमंत्री म्हणून रामदास आठवले रामदास आठवले हे राज्यमंत्री म्हणून ते त्या ठिकाणी आहेत. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते म भारतभर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखा उघडत आहेत आणि तिकडे नागालँडमध्ये रामदास आठवल्यांचे दोन आमदार देखील निवडून आलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली एकही आमदार निवडून आलेला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी म्हणजे सांगू इच्छितो की जरी वेगवेगळे गट झाले होते तरी त्यांचे काही आमदार निवडून यायचे. बी सी कांबळ्यांचे आमदार निवडून यायचे, बॅरिस्टर राजा राजाभाऊ खोब्रागडे यांचे विदर्भामध्ये आमदार निवडून यायचे. पुढे मग प्रकाश आंबेडकरांनी त्यावेळेला भारिप बहुजन भारीक भारिप बहुजन महासंघ काढला होता राजा ढाले, जवी पवार यांनी. त्यावेळेला देखील प्रकाश आंबेडकर साहेबांचे आमदार निवडून यायचे. परंतु आत्ता सध्या ज्या सध्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या रिप त्या निवडणुकीमध्ये या रिपब्लिकन गटाचा किंवा आंबेडकरी समाजाच्या नेत्यांचा एकही आमदार खासदार निवडून आलेला नाही, ही एक शोकांतिका म्हणावी लागेल. तेव्हा अशा महाराष्ट्रामधील जे छोटे छोटे प्रादेशिक पक्ष आहेत त्या प्रादेशिक प्रादेशिक पक्षांची माहिती मी आपणास अशीच व्हिडिओच्या रूपाने देत राहील. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.